नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण गव्हाच्या पिठापासून पौष्टिक असे लाडू करणार आहोत. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूयात. या वाटीने मी सर्व मोजून घेतलेलं आहे. दोन वाटी गव्हाचं पीठ, दीड वाटी गूळ, अर्धी वाटी खोबरं, ड्रायफ्रूट तुम्हाला जेवढे घालायचे तेवढे, दोन टेबलस्पून पोहे आणि अर्धी वाटी तूप. तर आपण आता सुरुवात करूयात लाडू बनवायला. कढई गरम झालेली आहे, याच्यामध्ये आपण एवढं तूप टाकून घेऊयात अगोदर आणि याच्यामध्ये ड्रायफ्रूट अगोदर परतून घेऊयात. मंद गॅसवरतीच आपण हे सर्व परतून घेऊयात. ड्रायफ्रूट परतलेत, आता आपण याच्यामध्ये खोबरं परतून घेऊयात. खोबरं मिक्सरला मी बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण पोहे टाकून घेऊयात, तूप टाकून घेऊयात आणि दोन चमचे मी डिंक घेतलेला आहे आणि बारीक करून घेतलेला आहे. जास्त मोठे खडे असतील तर ते तळले जात नाहीत, त्याच्यासाठी मी हा जरा थोडासा बारीक करून घेतलेला डिंक आहे, तो आता थोडा थोडा करून आपण तळून घेऊयात. हा डिंक तळून झाला, तो आता थोडासा बाजूला करून हा राहिलेला डिंक तळून घेऊयात. हे पहा, हा सुद्धा डिंक छान तळून झालेला आहे. आता हे सर्व आपण मिक्स करूया. हे आता मी काढून घेते सर्व. तूप गरम झालं, दोन कप आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ना, ते याच्यात टाकून घेऊयात. हे पीठ भाजताना लो ते मीडियम गॅसवरती भाजायचं, फुल गॅसवरती नाही भाजायचं. हे गव्हाचं पीठ भाजताना खूप वेळ जातो, पण छान परतलं ना हे गव्हाचं पीठ की मग लाडू खाताना घशात असे अडकल्यासारखे होत नाहीत किंवा चिटकत पण नाहीत. त्याच्यामुळे हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं. आता हे जे राहिलेलं तूप होतं ना, ते सुद्धा आपण याच्यावरती टाकून घेऊयात.
पिठाचा रंग आता थोडासा बदललेला आहे पहा. जवळजवळ दहा ते पंधरा मिनिट कंटिन्यू लो ते मीडियम गॅसवरती पीठ आपण भाजलेले आहे. पिठाला चांगला ब्राऊन कलर येतोपर्यंत परतून घेऊयात. हे पहा, पीठ एकदम छान भाजून झालेलं आहे. हे पीठ भाजण्यासाठी मला जवळजवळ पाऊण तास लागलेला आहे आणि एकदम सुगंधही छान सुटलेला आहे पहा सर्व घरभर. असं छान पीठ एकदम मस्त भाजून घ्यायचं, तेव्हाच ते लाडू मग खाताना सुद्धा टेस्टी लागतात. आता हे पीठ मी काढून घेते. कढई गरमच आहे, याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून पाणी टाकून घेऊयात आणि दीड वाटी गूळ आहे तो याच्यात टाकून घेऊयात सगळा. आता मंद गॅसवरती आपण हा सर्व गूळ वितळून घेऊयात. आपल्याला पाक करायचा नाही, फक्त वितळून घ्यायचा आहे. हे पहा, गूळ वितळलेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. हे जे ड्रायफ्रूट खोबरं आपण परतून घेतलं होतं ते मिक्सरला आपण जरा ओबडधोबड, जास्त बारीक करून घ्यायचं नाही, थोडंसं फिरून घेऊयात असं. हे मिश्रण अजून गरमच आहे. हे मिश्रण थोडंसं कोमटच आहे. आता आपण लाडू वळून घेऊयात. अगोदर हे सर्व मिक्स करून घ्यायचं, कारण आपण ड्रायफ्रूट मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत ना, ते सुद्धा ह्याच्यात मिक्स झाले पाहिजेत त्याच्यासाठी. आता राहिलेले लाडू आपण सर्व वळून घेऊयात.
सर्व लाडू वळून झालेले आहेत. हे मिश्रण कोमट असतानाच तुम्ही लाडू वळून घ्या. माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.